नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या अपडेटबद्दल बोलणार आहोत. वीस टक्के सेस फंडातून शंभर टक्के अनुदानावर मिळणाऱ्या योजना आणि दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी झालेली मोठी घोषणा. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. मित्रांनो, सर्वात आधी एक आनंदाची बातमी सांगतो. शासनाकडून अनेक लाभार्थ्यांच्या खात्यात आज दीड हजार रुपये जमा झाले आहेत. तुमच्या खात्यात आले का? जर नाही आले तर काळजी करू नका, पुढील एक दोन दिवसात नक्की येतील. हप्त्याची सुरुवात झाली आहे पुण्यात, हवेली आणि मुळशी तालुक्यामध्ये. रायगड, नागपूर, बीड, सोलापूर इथेही पैसे जमा झाले आहेत. धुळे, यवतमाळ, ठाणे, जळगाव, नाशिक येथील लाभार्थ्यांच्या खात्यातही पैसे पोहोचले आहेत. अहिल्यानगर, बुलढाणा, संभाजीनगर, धाराशिव, कोल्हापूर, हिंगोली आणि नांदेडमध्ये चाकूर, अर्धापूर, धानोरा तालुक्यात इथेही पैसे जमा झालेत. याशिवाय जालना, रत्नागिरी, लातूर, सातारा, पानेर, वर्धा, परभणी, नंदुरबार आणि अमरावती या जिल्ह्यात वितरण सुरू आहे. जर मी सांगितलेल्या यादीत तुमचा तालुका नसेल तर काळजी करू नका, वितरण सुरू आहे. त्यामुळे पुढील काही दिवसात तुमच्याही खात्यात पैसे नक्की येतील. मित्रांनो, आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा, वीस टक्के सेस फंड म्हणजे काय हे आपण बघूया. बऱ्याच जणांना या फंडाबद्दल शंका असते. थोडक्यात सांगायचं झालं तर ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि समाज कल्याण विभाग हे वेगवेगळे विभाग आपल्या गावाच्या विकासासाठी निधी गोळा करतात. या निधीमध्ये कर वसूल केला जातो आणि त्यातील वीस टक्के रक्कम थेट शंभर टक्के अनुदान स्वरूपात पात्र लाभार्थ्यांना दिली जाते. म्हणजेच हा पैसा सरकारकडून थेट मदतीच्या स्वरूपात मिळतो, कर्जासारखा परत करायचा नसतो. यामध्ये निधी लाखोमध्ये नसून थेट कोटी रुपयांमध्ये असतो आणि तो समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बळ, निराधार, दिव्यांग, मागासवर्गीय आणि होतकरू लोकांना दिला जातो. म्हणजेच हा सेस फंड म्हणजे सरकारकडून थेट मदत, जी खरंच गरजू लोकांपर्यंत पोहोचवली जाते. मित्रांनो, आता आपण पाहूया की या वीस टक्के सेस फंडातून नेमक्या कोणत्या योजना मिळतात. या सगळ्या योजना शंभर टक्के अनुदानावर दिल्या जातात. सर्वात आधी विवाह प्रोत्साहन योजना, दिव्यांग आणि दुर्बल घटकांमध्ये होणाऱ्या लग्नांसाठी थेट मदत, स्वयंरोजगारासाठी पिठाची गिरणी पूर्णपणे मोफत दिली जाते, विद्यार्थ्यांसाठी सायकली, मुलं आणि मुली दोघांसाठीही स्वतंत्र योजना, शेतकऱ्यांसाठी कडबा कुटी यंत्र मोफत दिलं जातं. तसेच व्यवसाय सुरू करणाऱ्यांच्या इच्छासाठी स्पीकर, साऊंड सिस्टीम, मंडप साहित्य, डीजे किंवा बँजो पार्टीचं साहित्य उपलब्ध. दिव्यांग व्यक्तींसाठी झेरॉक्स मशीन शंभर टक्के अनुदानावर, महिलांसाठी शिलाई मशीन शंभर टक्के अनुदान, शेतीसाठी मोटार पंप आणि सोलार कंदील, छोट्या व्यवसायासाठी फिरते स्टॉल, उदाहरणार्थ वडापाव, स्टेशनरी, कपडे इत्यादी, पशुपालनासाठी गोटे, शेड बांधकाम, म्हशी शेळ्या खरेदी आणि कोंबडी पालनसाठी मदत. याशिवाय इतर शेती व घरगुती साहित्य जसं की भात कापणीसाठी कोयते, ताडपत्री आणि ट्रॅक्टरसाठी लागणारं साहित्य. म्हणजे पहा मित्रांनो, एखाद्या व्यक्तीला रोजगार सुरू करायचा असेल, विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी साधन हवे असतील किंवा शेतकऱ्यांना शेतीसाठी मदत हवी असेल तर सेस फंडातून सगळ्या प्रकारच्या योजना मिळतात. मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, अर्ज कसा करायचा. सर्वप्रथम सांगतो, तुम्ही या योजनेसाठी थेट पंचायत समिती, जिल्हा परिषद किंवा समाज कल्याण विभाग येथे अर्ज करू शकता. कोणत्याही एजंटला पैसे द्यायची अजिबात गरज नाही, कारण हे सर्व शंभर टक्के मोफत आहे. अर्ज करताना शासन निर्णय जी आर आणि नियमांची आधी माहिती घेऊन जा आणि जर अर्ज नकारला गेला तर दोन तीन दिवस आधी माहिती घेतली तर तुम्ही संबंधित अधिकाऱ्यांशी ठामपणे चर्चा करू शकता. म्हणजेच एजंटकडे जाण्यापेक्षा थेट विभागाकडे जाऊन अर्ज करा, कारण योग्य कागदपत्र असतील तर तुमचं काम नक्की होतं. तर मित्रांनो, या संपूर्ण योजनेचा उद्देश अगदी स्पष्ट आहे. समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बळ, निराधार आणि होतकरू लोकांना आर्थिक आधार देणे. यात कुठलाही जाती, धर्म, वर्गभेद नाही. फक्त पात्र आणि खरंच गरजू लोकांनाच ही मदत दिली जाते. ही योजना दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी अधिकृतपणे जाहीर झालेली आहे. म्हणजे सध्या तुमच्या तालुक्यात आणि जिल्ह्यात अर्ज उपलब्ध आहेत. त्यामुळे वेळ न घालवता लगेच अर्ज करा आणि शासनाच्या या योजनेचा पूर्ण फायदा घ्या. तर मित्रांनो, आज आपण पाहिलं पंधराशे रुपयांचं वितरण कोणत्या जिल्ह्यात सुरू आहे, वीस टक्के सेस फंड म्हणजे काय, शंभर टक्के अनुदानावर मिळणाऱ्या सर्व योजना, अर्ज कसा करायचा. या संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा. अशा शेती आणि सरकारी योजना अपडेटसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि रोजच्या ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जॉईन व्हा. व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.